काही नाही, चुकीचं आहे, खोट- काहीतरी कपोलकल्पित बातम्या आहे. अशी कुठलीही भेट अ, या विषयावर नाही आहे, कुठल्याही राजकीय विषयावर नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं अमित भाईच्या येण्याचा उद्दिष्ट हे राज्याच्या विकासाचं असतं. क- त्या राज्याच्या विकासाकरता अमित भाईचा हा दौरा होता. एक सांस्कृतिक कार्यक्रमाकरता या अ, अमित भाईच्या दौऱ्याला महत्व आहे. त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने बघितलं पाहिजे. अमित भाईचा प्रत्येक दौरा राजकीय करणे, त्याला राजकीय वळण देणे हे योग्य नाही. मीडियालाही माझी विनंती आहे की अमित भाईच्या दौऱ्यातनं विकासाकरता महाराष्ट्रात काय अमित भाई अ, या ठिकाणी निर्णय घेत आहे, अ, आतंकवादी मुवमेंट या महाराष्ट्रातून संपवली पाहिजे याकरता अमित भाई काय करतात आहे हे महत्वाचं आहे. प्रत्येक वेळी अमित भाईंना पॉलिटिकल जोडणं हे काही योग्य नाही आहे.